राजापुरातलं स्वप्नील ठाकरे खून प्रकरण दोन संशयितांना वीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दारूच्या नशेमध्ये असताना किरकोळ कारणामधून हत्या झाली आहे. रत्नागिरी राजापूर तालुक्यातील नाटे ठाकरेवाडी येथील खून प्रकरणातील दोन्ही संशयित आरोपींना राजापूर न्यायालयानं वीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या दोन्ही संशयित आरोपींना पोलिसांनी शनिवारी राजापूर न्यायालयासमोर हजर केलं होतं. दारूच्या नशेमध्ये असताना किरकोळ कारणामधून झालेल्या वादातून स्वप्नील लहू ठाकरे या आपल्या सख्या लहान भावाला चंद्रकांत लहू ठाकरे आणि त्यांचा मुलगा अमोल चंद्रकांत ठाकरे या दोघांनी मारहाण केली आणि या मारहाणीमध्ये स्वप्नीलचा मृत्यू झाला. दारूच्या नशेमध्ये असताना किरकोळ कारणामधून ही हत्या झाली आहे. दोन संशयितांना वीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. राजापूरमधील स्वप्नील ठाकरे मृत्यू प्रकरणी ही महत्त्वाची अपडेट. दोन संशयितांना वीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. दारूच्या नशेमध्ये असताना किरकोळ वाद झाला आणि या किरकोळ वादामधून दोघांनी याला मारहाण केली. राजापूरमधलं स्वप्नील ठाकरे खून प्रकरणामध्ये आता ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. वीस मे पर्यंत या दोघांना पोलीस कोठडी देण्यात येते.